हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज ना लक्ष्मीपूजन आहे आणि दिवाळीचा दुसरा दिवस आहे, म्हणजे पहिली आंघोळ झाली, ही दुसरी आंघोळ आहे. तर दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, लक्ष्मीपूजनच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. मला माहिती आहे आज तुमच्या घरात पण भरपूर असं लक्ष्मीपूजनची तयारी होत असेल. तर माझी सकाळपासूनच 4 वाजल्यापासूनच माझी तयारी आहे. तर तो भाग वेगळा केला मी आणि फक्त पूजेचा भाग वेगळा केला आहे, कारण की दोन्ही मिक्स होईल, भरपूर मोठा व्हिडिओ होईल म्हणून वेगवेगळे केलेत. सकाळचा वेगळा आहे आणि हे दुपारच्या नंतरचं घेतलं आहे मी, का कारण की परत संध्याकाळ खूप सारं गडबड होते माझी. प्रत्येक वर्षी असं गडबड होते. मी प्रत्येक वर्षी विचार करते की संध्याकाळी ना 6च्या आत, 7च्या आतच उरकावं म्हटलं तर माझा हमखास 9 वाजतात माझा. त्याच्यासाठी मी आज लवकर करायला घेतलं आहे मी. सकाळी सगळं साफसफाई झालं, क्लीन झालं, लादी झाली, सगळं झाले, कपडे बिपडे लादी, जे आपल्या घरातलं काम होतं ना सगळं फिनिश केलं मी. 12 वाजले आणि तुम्ही बघितलं माझं पूर्ण घर क्लीन होतं. आणि दुपारच्या नंतर ना पहिले आम्ही जेवून घेतलं, त्याच्यानंतर मग स्वयंपाक केला संध्याकाळचं. मग संध्याकाळचं काय काय स्वयंपाक केला, डाळ भात, चना मसाला, खीर, पुरी, एवढं सगळं बेत केलं मी. लक्ष्मीपूजनच्या टायमिंगलाच मला ना नैवेद्य पण आम्हाला लागतं, म्हणून नैवेद्य पण बनवून ठेवते. तर सगळं तर स्वयंपाक झाला आणि आता बघा किती वाजले, 3 3:30 वाजले असेल. आता मी ना सगळी आता तयारी करते. जे आता सकाळी गडबड आहे, सकाळीच करायचं होतं, पण मला प्रत्येक वेळी लेट होतो. मी प्रत्येक वेळी सकाळचं हे सगळं करून घेते आणि दुपारचं नंतर स्वयंपाक करते, तर मला संध्याकाळ 6-7 वाजता पूजा मांडणीला बराच वेळ जातो. म्हणून ह्यावेळी मी उलटं केलं, जे स्वयंपाक होता तो दुपारी करून घेतला आणि जी सेवा आहे म्हणजे दरवाजावर काय आहे सेवा आणि पूजा मांडणी ते दुपारच्या नंतर केलं आहे. आज दिवसभर केलं तरी चालते. तर मी करायला लागले. पहिले बघा स्वस्तिक काढलं आणि स्वस्तिक, शुभ लाभ हे सगळं आहे ना मी प्लॅस्टिकचं पण आणलं. कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथं बघा चौकट अर्धवट मी रंगून घेणार आहे. आज दरवाजावर पण सेवा करणार आहे, दरवाजावर केलं आहे, उंबऱ्यावर पण सेवा करणार आहे. काय काय करणार आहे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगणार आहे. आणि असं ना मी प्रत्येक वर्षी करते. बाकीचे इतर टायमाला मला गडबड नसते, पण जेव्हा माझी लक्ष्मीपूजन असते तेव्हाच मला एवढं गडबड होते, गडबड गडबड होते. पण आणि तरी पण मला टाईम पुरत नाही. पूर्ण अख्खा दिवस माझं सेवेत जातो आणि अख्खा दिवस माझं सगळं ह्याच्यातच जातो. तर मी आता दरवाजाची सेवा, शुभ लाभ तर नवीन आणलेलं चिपकवलं. दरवर्षी मी आणते नवीन आणि दरवर्षी मी चिपकवते. लक्ष्मीचे पावलं पण मी नवीनच आणले आणि दर लक्ष्मीपूजनच्या दिवशीच लक्ष्मीचे पावलं चेंज करते दरवर्षी. आणि प्लॅस्टिकचेच आहेत, कारण की हे भाड्याचं रूम आहे माझं.
तर मी प्लॅस्टिकचंच लावते. आणि इथं बघा सारून झाले आणि चौकट अर्ध अर्ध सारून झाले आणि उंबऱ्यावर बस स्वस्तिक काढले आणि लक्ष्मीचे पावलं काढले. ह्या साईडून 3 आणि उजव्या साईडून 3, डाव्या साईडून 3 आणि उंबऱ्याच्या चौकटच्या वर 2 2 2 असे मी लक्ष्मीचे पावलं काढणार आहे. आणि मी कसं सजवते दार नक्की बघा. तुम्हाला तर आता माहितीच असेल मी सेवा कशी करायला लागले, कारण की मी एक व्हिडिओ बघते आणि त्यांचं नाव घ्यायचं का योग्य आहे का नाही माहीत नाही, म्हणून मी त्यांचं नाव घेत नाही. सगळी सेवा त्या ताईमुळेच करते आणि त्या ताईमुळेच मी स्वामी सेवेत उतरले आणि त्या ताईंचे खूप सारा आभार मानते. आणि ते माझे व्हिडिओ बघत असलं तर नक्की त्यांच्याकडे माझी भावना पोहोचेल, कारण की मी त्यांच्यामुळेच स्वामी सेवेत उतरली आणि त्यांच्यामुळेच मी घरात ही सगळी सेवा करते. आणि जी सेवा सांगतात ती ताई, त्या ताईनुसारच मी घरात ना सेवा करते आणि त्यांचं नाव नाही घेऊ शकत. आणि त्यांची परमिशन असली ना कधी तर बायचान्स तर मी त्यांचं नाव नक्की घेईल, कारण की त्यांच्यामुळेच, त्या ताईंमुळेच मी माझ्या घरात स्वामींची सेवा म्हणा, घरात जी काय सेवा आहे ना त्या ताईमुळेच करते. स्वामींची सेवा जी सेवा आहे ना त्या ताईंमुळेच मी करते. आणि मी 2.5 वर्ष झालं स्वामी सेवेत उतरले आणि माझ्या घरात जे माझ्या घरात होतं सगळं त्या ताई, जी ताई व्हिडिओ अपलोड केला की त्यांचं किती 12 12:30 वाजता त्यांचा व्हिडिओ येते, तो मी व्हिडिओ बघते की मग मी विचार करते. मग तो व्हिडिओ बघून झाला की मग मी ते एक दिवसा अगोदर टाकतात ते, तर मग ते बघितलं की त्यांच्यानुसार मी सेवा करते. मग ते ताईंचं नाव नाही घेणार आहे, कारण की त्यांचं योग्य आहे की नाही माहीत नाही, म्हणून मी त्यांचं नावच नाही घेणार आहे. आणि त्या ताईंना मनापासून आभार मानते. आणि माझं असं बोलण्यामध्ये काय चुकलं असलं तरी पण मला माफ करा. आणि मी आभार मानते की त्या ताईंमुळेच माझ्या घरात स्वामी आलेत आणि त्या ताईंमुळेच त्यांची सेवा करते आणि त्या ताईंचे खूप मनापासून आभार करते. आणि मी तर देवापुढे रिक्वेस्ट करते की माझा हा व्हिडिओ ना त्या ताईंपर्यंत पोचायला पाहिजे, मग त्यांना पण आनंद होईल की त्यांच्यामुळे मी एवढी सेवा करते, त्यांच्यामुळे त्या सांगितल्यानुसार मी सगळं सेवा करते, मग त्यांना पण बघितलं की आनंद होईल असं. तर आता बघा मी सगळी दारापुढची सेवा वगैरे केलं, स्टिकर वगैरे लावला, कसं वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता दाराची तर सगळी सेवा झाली, आता मी ना देव मांडून घेते आणि देवाची सगळी कलस वगैरे जे आहे पूजा मांडून घेते. मांडून झाल्यानंतर मग अजून काय सेवा करायचे तर 1 तासा 1.5 तास लागेल मला हे फक्त पूजा मांडायला 1.5 तास लागेल, कारण की सगळा अभिषेक वगैरे करायचा आणि आचमन वगैरे हे सगळं आहे ना मी संध्याकाळी ना पूजा करायच्या टायमिंगला करणार आहे. पहिले फक्त पूजा मांडून घेणार आहे. इथं बघा कलस ना कलसाला स्वच्छ धुवून घेतलं मी, हळद कुंकू ओढून घेतलं, स्वस्तिक काढलं आणि त्या कलसात ना 1 रुपया आणि 1 सुपारी जी धनोत्राच्या दिवशी वापरलेला सेम तेच वापरते मी आणि तांदूळ चेंज केला फक्त. आणि इथं बघ तांदूळवर पण हळद कुंकू अक्षदा व्हायलंय.
आणि तो कलश ठेवला आणि कलशाची पण पूजा करून घेते. आणि इथं बघा मी सगळे फोटो जे आता बघा माझ्याकडे काय कोणते फोटो तुम्हाला दाखवते की माझ्याकडे ना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो आहे एकत्र पाय चेपलेले, तो एक फोटो, अंबाबाईचा माझा फोटो, माझी कुलदेवी आहे अंबाबाई तिचा फोटो, आणि माझ्याकडे ना महालक्ष्मीचा पण फोटो आहे आणि हे स्वामी समर्थाचा फोटो आणि तो पण त्यांचा, आणि माझ्याकडे ना महालक्ष्मीचा फोटो आहे तो फक्त मी वैभवलक्ष्मी आणि महालक्ष्मी मार्गशीर्ष या 2 वर्षी 2 वेळा काढते मी आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी काढते. इथं चारही फोटो मी मांडून घेतले, कापलं पुसून घेतलं स्वच्छ आणि हळद कुंकू लावून घेतलं. आणि इथं बघा पहिलं गणपती बाप्पाचा अभिषेक केला. शिकापलं हे सगळं पूजा करायच्या अगोदर आचमन करायचं असतं, पण मी संध्याकाळी करणार आहे आणि काय रिझन आहे ते तुम्हाला मी संध्याकाळी सांगते, अजून मला माहीत नाही, म्हणून मी पटापट पूजा मांडून घेते. इथं बघा गणपती बाप्पाचा अभिषेक झाला, हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घेतले, माळ घातलं, त्याच्यानंतर माता लक्ष्मीचा पण अभिषेक केला एक वेळा श्रीसुक्त म्हणून. आणि माझ्याकडे ती सुपारी आहे कुबेरची, ते पण स्थापना केला आणि कुबेरचा मंत्र म्हटला, जो जे नित्यसेवाच्या पुस्तकात आहे तो म्हटलाय 24 वेळा. आणि माता लक्ष्मीच्या समोर श्रीयंत्र ठेवलं, ते पण धुवून स्वच्छ धुवून घेतलं. कुबेर मूर्ती स्वरूप आहे ना मी सुपारी मांडले, त्याच्यासमोर ना यंत्र माझ्याकडे कुबेर यंत्र आहे तो पण मांडून ठेवलं आहे त्याच्यासमोर. आता इथं बघा स्वामी समर्थावर अभिषेक केला, त्यांना पण का आपलं वस्त्र अर्पण केलं, माळ वगैरे फेटा हे सगळं अर्पण करून घेते, अष्टगंध वगैरे लावून घेते. पूजाला पण शंख ठेवायचं आहे, तर इथं मी ना शंख आहे ना स्वच्छ धुवून घेते, त्याच्यात पाणी भरून देवाच्या समोर ठेवून घेते. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे ना गोमूत्र कवड्या आहेत, गोमूत्र पण आहेत, कवड्या पण आहेत, कवड्या पण स्वच्छ धुवून घेते, त्याला पण हळद कुंकू अक्षदा आणि पानाखाली ठेवते. पान 2 विड्याचे पानं घेते, त्याच्यात ना अक्षदा ठेवते, हळद कुंकू अक्षदा वाहून ना कवड्याचं ना ठेवून घेते. माझ्याकडे 7 कवड्या आहेत ते ठेवते. त्याच्यानंतर गोमूत्र चक्र पण आहेत माझ्याकडे, परवाच्या दिवशीच आणलेले, त्याच्या अगोदर आहेत ते मी कपाटात ठेवलेत मी. आणि इथं बघा थोडे मोठे आणलेत आणि ते पण छान वाटतात ते. आणि गोमूत्र चक्र पण आणि स्वच्छ धुवून घेतले, हळद कुंकू अक्षदा ते पण विड्यावर ठेवते. कवड्या आणि गोमूत्र चक्राची सेवा केली आहे आणि आपल्या चॅनलवर अपलोड केलं आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, नक्कीच चेकआउट करा. आणि त्या डिटेलमध्ये पाहिजे असेल तर नक्की देईल मी तुम्हाला. त्याच्यानंतर इथं बघा अष्टस्वरूप माझ्याकडे ना 1 रुपयाचे नाणे आहेत, लक्ष्मीचे 8 स्वरूप आहेत माझ्याकडे, ते पण मी देवघरात स्थापना केले आहेत आणि ते पण पूजामध्ये ठेवणार आहेत. स्वच्छ असं धुवून घेतलं, हळद कुंकू अक्षदा वाहून घेते, त्याला पण विड्यावर ठेवते. अशी असते माझी ना दरवर्षीची ना लक्ष्मीपूजनची पूजा मांडणी. आणि अजून भरपूर आहे, तुम्हाला दाखवते काय काय ठेवायचं काय काय नाही, मी काय काय ठेवणार आहे सगळं डिटेलमध्ये सांगते. आणि इथं बघा माझ्याकडे ना गजाज लक्ष्मी आहे, ती पण स्वच्छ असं धुवून घेते, ते पण देवाच्या असं समोर तिरकी ठेवायची, तिरकी ठेवून घेते. आणि इथं बघा मी तुपाचे दिवे ठेवलेत आणि ते पण ना पंतीमध्ये मातीच्या पंतीमध्ये छोटे छोटे दोन दिवे आणलेत ना, त्याच्यात दिवे तुपाचे दिवे लावून घेते. त्याच्यानंतर पितळाचे पण दोन आहेत दिवे तुपाचे, त्याच्यात पण तुपाचे दिवे लावले. आणि दोन साईडला ना मी हे ठेवलेत, तेलाचे दिवे लावून घेतले दोन्ही साईडला. इथं बघा मिठाई ठेवली, त्याच्यानंतर फळं ठेवले आणि बोळकेमध्ये सगळं ठेवले. एकात मीठ ठेवले, एकात धनं ठेवले, एका साबुदाणे, एकात तांदूळ, एकात लाया आणि बत्ताशा असे ठेवलेत पाचे. आणि ते ना बघा तामाण्यात ना क्रेडिट कार्ड आहेत, जेवढे माझ्याकडे आहेत तेवढे ATM card. आणि त्याच्यानंतर परत मी ना दिवे लावून घेते, ह्याचे मातीचे दिवे लावते, त्याच्यात पण तेल वाहून घेते. आणि जेवढे दिवे लावेल तेवढे कमी आहे. पूजा मांडून तर झाली माझी. संध्याकाळी सेवा करायचं तर मला ना प्रॉब्लेम आला, म्हणजे मासिक धर्म आला, त्याच्यासाठी मी साईडला भरले. कार्तिक बघा दारापुढे असे दिवे लावून घेते. कार्तिकचे पप्पा दिवे ठेवले सगळीकडे आणि फुलं ठेवलेत आणि कार्तिक दिवा लावत आहे. आणि हे शूट मी नाही केलं, कार्तिकच्या पप्पांनी केले आणि मी आज एडिट करून दाखवते. आणि इथं बघा त्यांनी सगळं त्यांनी दिवे वगैरे त्यांनीच लावले. इथं बघा कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की मी साईडलाच बसले आणि पूजा होईपर्यंत मी तास दीड तास मी बाहेर बाजूलाच बसले. फक्त मी पूजा मांडून दिली आणि नेमकं तसं झालं. आणि इथं बघा कार्तिकचे पप्पा पूजा करायला लागले. पूजा कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशी दरवर्षीची माझी ना लक्ष्मीपूजन असते, एवढीच मोठी असते. आणि ह्या वर्षी तर असं झालं आहे म्हटलं बाजूला बसले, नाहीतर मी रांगोळी वगैरे असं काढून पंत्या वगैरे लावल्या असत्या. कार्तिक आणि कार्तिकच्या पप्पांनी पण पूजा खूप सुंदर आणि छान केली. मला तर त्यांची पण पूजा खूप आवडली, कारण की ते पण देवाचं करायला गेलं तर असं मनापासून करतात. त्या करायचं म्हणून असं कधीच करत नाही. मी लय वेळा बघितले, माझ्यापेक्षा पण जास्त करतात, व्यवस्थित करतात ते. आणि इथं बघा ते धूप दीप मी जसं करत होती ना, मी त्यांना सांगून ठेवले की असं करा आणि तसं करा, ते सगळं त्या पद्धतीने सगळं केलं. आणि नैवेद्याला माझा हात लागला, म्हणजे मी जेवढं केलं ना ते सगळ्याला हात लावला, फक्त खिरीला हात लागला नाही, तर ते खीर आता ठेवील ते. आणि इथं बघा फराळ ठेवलं आणि मिठाई ठेवली, फळं ठेवले. आणि इथं बघा पासबुक वगैरे सगळं ठेवलं आहे. आणि इथं झाडू सॉरी शिरळी लक्ष्मी स्वरूप आहे ना ती पण ठेवली, त्यांची पण पूजा केली. आणि कशी वाटली ही पूजा संध्याकाळची मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथं बघा त्याचे कार्तिकचे पप्पा पूजा करायला लागले, आरती वगैरे सगळं तेच करायला लागले. आणि मी ह्याच्यात मध्ये नाही स्टँडवर आहे ना मोबाईल ठेवून शूट केले आहेत कार्तिक आणि दोघं पण शूट केलेत, दारापूरच्या पण ते दोघांनी शूट केलं. फक्त मी साईडला बसून होते, फक्त तिथून सांगत होते असं करा आणि तसं करा, ते त्या पद्धतीने सगळं केलं. दसऱ्याची पण पूजा त्यांनी खूप सुंदर आणि छान केली. आणि देवाची पण ते करायला गेलं तर मनापासून छान करतात, माझ्यापेक्षा पण करतात ते. पण मी करते ना म्हणून ते फक्त पाया पडतात, रोज सकाळी पाया पडतात ते स्वामींना, मग घराच्या बाहेर जातात दोघं पण.
श्री सद्गुरु स्वामी समर्था. गणपती अंबर आजान भाव भव्य नायकाचा दिव्य नायक. सर्वदा यावा तुझे कारणी देव माझा पडावा.
पूजा तर करून झाली, आरती पण करून झाली. आरती त्यांना येत नाही म्हणून मोबाईलमध्ये लावून दिलं आणि दोघांनी पण आरती केली. आणि कार्तिक श्लोक म्हणत होता, कार्तिक पण श्लोक म्हटला, पाया पडला आणि नतमस्तक झालेत दोघं पण. जे नैवेद्य बनवलं त्याला हात लागला, त्याच्यासाठी फक्त खिरीला नव्हतं लागलेलं म्हणून खीर नैवेद्य म्हणून दाखवलं. माता लक्ष्मीला शेवयाची खीर पण खूप प्रिय आहे, तर मग शेवयाची खीर बनवली, ती दाखवले त्यांनी. त्यांची दाखवायची पद्धत वेगळी आहे, तर माझ्या दाखवण्याची पद्धत वेगळी आहे. आणि इथं बघा अंबाबाईला आमच्यात साडी नेसवतात. समोर आहे बघा साडी ठेवली आहे, त्याच्यावर ना पासबुक ठेवले. इथं समोर बघा साडी, तर साडी अशी ठेवली आहे बघा. साडीची पण पूजा करतात आमच्यात. आणि इथं बा श्री महालक्ष्मीचं कपला रांगोळी काढली. आणि आमच्यात नारळ फोडतात म्हणून नारळ फोडतात. तुमच्यात फोडतात का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथं बघा फक्त गाडीला पूजा करताना मी शूट केलं, ते पण लांबून केलं. गाडीची आणि सायकलची दोघं मिळून ना पूजा करायला लागले. फक्त मी शूट करायला लांबून शूट करत होती, थोडंसं अंतर होतं, लाईटीचा उजाड जरा कमी पडत होता. तर अशी झाली ह्यांची पूजा. कार्तिक म्हटलं पूजा तर सगळी झाली, मला फटाकडे वाजवायला जायचे, तर मग फक्त त्याच्यावर फटाकडे वाजवायला गेले, कारण की सगळं देवपूजा वगैरे झाल्यानंतर परत आम्ही तिकडे गेलोच नाही आणि जात पण नाही तसं झालं तर. नंतर त्याच्यासाठी मी त्यांची पूजा होईपर्यंत थांबली. झाली बघा कार्तिक स्वतःच्या गाडीची पूजा कशी करतो बघा सायकलची. आणि असं प्रत्येक वेळी आपल्या पोरांना काय आहे काय नाही सगळं सांगायचं. मी त्याला सांगते रोज स्वामींना पाया पड, हे कर, असे फटाकडे वाजवले आणि इथं माळ पण वाजवले. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.